नमस्कार मित्रांनो, विण दोघातली तुटेना पुढील भागामध्ये अंशुमनने स्वानंदीला समरपासून लांब ठेवायचा खूप प्रयत्न केला, पण आपल्या आई आणि बहिणीसाठी स्वानंदी पण जिद्दीला पेटली. तर झालं असं की इन्स्पेक्टर म्हणतात, तुम्हाला समर राजवाड्यांनाच भेटावं लागणार, त्याशिवाय आम्ही ह्या दोघींना नाही सोडू शकत. मंदाकिनी म्हणते, स्वानंदी काहीतरी कर गं. आणि सुष्मिता म्हणते, मला इथे खूप मच्छर चावतायत, प्लीज ताई काहीतरी कर ना. स्वानंदी बोलते, ठीक आहे ठीक आहे, मी बघते काहीतरी. ते आता समर राजवाड्यांच्या घराबाहेर जाते आणि वॉचमनला म्हणते, तुमच्या साहेबांना भेटायचे. वॉचमन म्हणतो, अपॉइंटमेंट आहे? ती म्हणते, नाही हो, पण प्लीज माझं खूप अर्जंट काम आहे. ते म्हणतात, अहो असं नाही भेटू शकत. ती म्हणते, प्लीज माझा प्रॉब्लेम समजून घ्या ना, माझी आई आणि बहीण संकटात आहे, प्लीज प्लीज फक्त एकदाच तुम्ही समर राजवाड्यांना विचारता का? आता वॉचमनला तिची क्यू येते आणि तो समरकडे जातो आणि सांगतो, तुम्हाला एक लेडीज भेटायला आली आहे. समर काहीतरी काम करत असतो. तो म्हणतो, आत्ता नको, त्यांना उद्या सकाळी अकरा वाजता ऑफिसमध्ये बोलव. म्हणून वॉचमन म्हणतो, सर त्या खूप प्रॉब्लेममध्ये. आता आनंदला क्यू येते. आनंद म्हणतो, थांब मी जाऊन बघतो. तो आता जातो आणि स्वानंदीला म्हणतो, काय झालं मॅम, काय काम होतं? आनंदी म्हणते, ज्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला त्यामध्ये माझी आई आणि बहीण पण होते. आता आनंद रागून म्हणतो, त्या बाई तुमची आई का? नाही, समर तुम्हाला भेटणार नाही. स्वानंदी म्हणते, सर माझं खूप महत्त्वाचं काम आहे. आनंद म्हणतो, नाही, मला नाही वाटत ते तुम्हाला भेटतील. स्वानंदी म्हणते, माझी आई, माझी बहीण आणि माझे बाबा तिथं कस्टडीमध्ये आहे. अहो त्यांची हालत खूप वाईट आहे आणि तुम्ही म्हणता समर सर भेटणार नाही. आनंद म्हणतो, मॅडम तुम्ही तर बोलूच नका. स्वानंदी हात जोडत म्हणते, प्लीज मी तुमच्यापुढे हात जोडते, प्लीज तुम्ही तुमच्या समर सरांशी बोलून बघा. आता आनंदला तिची खूप कीव येते. तो म्हणतो, ठीक आहे, मी बोलून बघतो समरशी. तो आता जातो. समर विचारतो, कोण आहे? आनंद सांगतो, रस्त्यावर ज्या बाईशी तुझं भांडण झालं ना त्यांची मुलगी. समर म्हणतो, काय? आनंद म्हणतो, अरे तिच्या आईसारखी ती अजिबात वाटली नाही मला, प्लीज एकदा भेटशील का तिला? बाहेर अंशुमनची गाडी येते. तो स्वानंदीला बघतो आणि खाली उतरतो आणि वॉचमनला म्हणतो, इथून पुढे अनोळखी लोकांना गेटपासून पाचशे मीटर लांब ठेवायचं, कळलं का? स्वानंदीला म्हणतो, चला निघा. आनंद समरला म्हणत असतो, प्लीज एकदा भेटशील का तिला? अंशुमन म्हणतो, अजिबात नाही दादा, हीच तीच मुलगी आहे जिला आपली जमीन हडप करायची आहे. समर अंशुमनला म्हणतो, माझा तुला सपोर्ट आहे.
आजच्या आज ती जमीन खाली करायची. तो आता निघून जातो. आनंद म्हणतो समर, आणि तो पण त्याच्या मागे जातो. अंशुमन म्हणतो वा, आता तर यांनी पण परवानगी दिली. आता ती जागा लवकरात लवकर माझ्या ताब्यात असेल. समरला भेटल्याशिवाय स्वानंदी काय जात नाही. आता रात्र होते आणि पाऊस पण यायला लागतो. वॉचमन स्वानंदीला खूप समजावण्याचा प्रयत्न करतो आणि म्हणतो मॅडम प्लीज ऐका, जा तुम्ही घरी, नाही भेटणार सर. स्वानंदी म्हणते नाही, काही केल्या मला समर सरांना भेटावंच लागणार, त्याशिवाय माझी बहीण आणि आई संकटातून नाही निघणार. आनंद म्हणतो समर, अरे ती मुलगी अजून इथेच आहे. आता समर खिडकीत जातो आणि पडदे बाजूला करतो. तर गेटच्या बाहेर पावसामध्ये त्याला स्वानंदी दिसते. तिला अशा अवस्थेत बघून त्याला तिची खूप कीव येते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.